मागील वीस ते पंचवीस वर्षांपासून महाराष्ट्रात राष्ट्रीय क्षयरोग दुरीकरण कार्यक्रमातील कंत्राटी काम करीत असलेले दोन हजार दोनशेहून अधिक कंत्राटी कर्मचारी आपला जीव धोक्यात घालून अत्यल्प मानधनावर काम करीत आहेत. महाराष्ट्र राज्य सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कर्मचारी संघटनेच्या वतीने आपल्या मागण्यांना घेऊन हे कर्मचारी यांनी वेळोवेळी शासन दरबारी अनेकदा निवेदन देऊनही शासनाने आश्वासनाखेरीज काहीच दिले नाही. परिणामी महाराष्ट्र राज्य सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कर्मचारी संघटनेच्या वतीने एक मे महाराष्ट्र दिनापासून लेखणी डाटा एंट्री बंद आंदोलन सुरू केले आहे. क्षयरोग विभागात कंत्राटी कर्मचारी अत्यल्प मानधनावर काम करीत आहेत. मानधनात वाढ करण्यात यावी अशी मागणी संघटनेच्या वतीने राज्य सरकारकडे करण्यात आली आहे. मात्र शासनाने आश्वासनाशिवाय काहीच केले नाही. त्यामुळे संतप्त कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहेत. राष्ट्रीय क्षयरोग दुरीकरण कार्यक्रमातील कंत्राटी कर्मचारी यांनी आपल्या एकूण सात मागण्यांना घेऊन हा लढा उभारलेला आहे. शासनाने आंदोलनाची गंभीर दखल घेऊन मागण्या मंजूर करण्यात यावा अशी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी मागणी केली आहे. अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.